नमस्कार मी अमोल बनकर खऱ्या अर्थानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांचे काही रूल ठरवून दिलेले त्या रूल प्रमाणे रस्त्याचे काम करणं गरजेचं असतं परंतु सगळे रस्त्याचे जे काही निकष आहे जे काही रूल आहे ते रूल थोड तरी पायडा चुकीचा पाडायचा आणि ते रूल सगळे डावलायचे आणि मग काम करायचं अशा पद्धतीचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं सुरू आहे सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं काम चालू होतं त्यावेळेस हा रस्ता पूर्वी राष्ट्रीय म्हणजे ह्याच्याकडे होता राष्ट्रीय महामार्गाकडे होता म्हणजे की राज्य शासनाकडे होता राज्य शासनाकडे रस्ता असतानाही त्यावेळेस ही चुकीची धोरणं त्यांनी अवलंबली शेतकऱ्यांना कुठे विश्वासात न घेता त्यांनी सरदोपट रस्त्याचं काम चालू केलं तीच भूमिका पुढे कशी अवलंबायची हे केंद्र केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाने बघितले केंद्रीय महामार्ग प्राधिकरणाने तर शेतकऱ्यांना मोबदला दिला त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही परंतु ज्यावेळेस रस्ता विकसित करायचा होता त्यावेळेस शेतकऱ्यांच्या ज्या स्थानिक जी गावं आहेत किंवा इथून वाड्या आहेत एक नॅशनल हायवेच्या सगळीच गावं ही दोन किलोमीटर दीड किलोमीटर एक किलोमीटर असे गाव ठरणं आतमध्ये येतात आणि त्याचे फाटे मात्र रोडला आलेले येतात म्हणजे ह्यांना कुठेतरी विश्वासात घेऊन स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन किंवा रस्त्याचं डिझाईन कसं पाहिजे हे जी विश्वासात घेऊन करणं गरजेचं होतं खरंतर आता जर सासवड पासून झेंडेवाडीपासून जर आपण पाहिलं झेंडेवाडी ते जेजुरी या टप्प्यामध्ये जर पाहिलं तर हा एक टप्पा आहे त्याचा चाळीस किलोमीटरचा जा। याच्यामध्ये दिव्याच्या परिसरामध्ये काही ठिकाणी त्यांनी दुभाजक टाकले आणि सासवडच्या पुढे आल्यानंतरनं अगदी मृत्यूला कसं वळण मिळत अशा पद्धतीचा रस्ता चालू आहे सुरुवातीला त्यांनी आता कोराव किमान के विचार केला तर आपण त्या पुलापाशी त्यावेळी म्हणजे जवळपास एक वर्ष दीड वर्षापूर्वी मला त्या ठिकाणी उपोषण करावं लागलं अनेक नागरिकांचे त्या दुहेरी पुलामध्ये मृत्यू झाले उपोषण केल्यानंतर त्यांनी त्या दुहेरी पुलाचा मार्ग सोडवला म्हणजे सरकार जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत काही देत नाही अशी परिस्थिती दिसते कारण किती लोकांचे जीव घेणारे केंद्रीय महामार्ग हे माहीत नाही तर दोन पुलाचा विषय संपतो नाही संपतोय रस्ता पूर्ण होतोय आम्ही ठीक आहे पाहतोय किंवा रस्त्याचे काम चालू आहेत काही ठिकाणी सेफ्टी त्यांनी बाळगायला पाहिजे कुठेही सेफ्टी डिव्हिजन नाही कुठेही बॅरिग्रेड लावलेले नसतात कुठेही काही रात्री सकाळी एका बाजूला तर संध्याकाळी एका बाजूला त्यांचं कार्यक्रम चालू असतो गोटेमाळला आलं तर गोटेमाळच्या चढाला आणि उताराला दुभाजक ठेवलाय तर दुभाजक ठेवण्याची पण एक सोलापूर हवेला ज्या पद्धतीने दुभाजक आहेत की गाडी संपूर्ण बसली पाहिजे जोपर्यंत त्याला क्रॉसिंगला संधी मिळत नाही तोपर्यंत ती था गाडी थांबली पाहिजे असे कुठेही दुबाजेक्ट ठेवलेली नाही त्यांनी म्हणजे हे दुभाजक नॅशनल हायवेनी गाईडलाईन्स करून आणि हे दुभाजक ठेवले मात्र ठेकेदारांनी ते सगळे डाबे बसवत सगळे बंद करून टाकलेत म्हणजे दुभाजक काय सिस्टीमने ठेवले त्यांनाच थे माहिती चढाला कधी दुभाजक नसतो म्हणजे शासनाचा नियम आहे की चढ आणि उतार ज्या ठिकाणी आहे केंद्रीय महामार्गाचा निकष आहे चढ उताराला कुठेही दुभाजक ठेवायचा नाही दुभाजक हा निर्जन स्थळी ठेवायचा की ज्या ज्या ठिकाणी सप लगेच बायपास करता येणार नाही ना त्याला थोडे शंभर मीटर मागे किंवा शंभर मीटर पुढं अशा पद्धतीने जाता येईल अशा ठिकाणी दुभाजक ठेवायचे असतात आणि ते नॅशनल हायवेवरती एवढा प्रवास करतो आम्ही त्यावेळेस ते पाहिलं जातं की बा कशा पद्धतीने दुभाजक आहेत गोटेमाळा थेट चढाला आणि उताराला दुभाजक दिलाय नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी खरंतर उत्तर देणे गरजेचे मी त्यांना आठ दहा दिवसापूर्वी पत्र दिले की याच्या संदर्भात तुम्ही काय ह्याच्या पाठीमागचं रिझन काय ते द्या आम्हाला नाही तर तो दुभाजक एखाद्याचा जीव जाऊन तो काय भरून येणार नाही एखादं जर प्रपंच उद्ध्वस्त होईल त्याच्यामध्ये जर अपघात झाला तर ते एकतर तात्काळ बंद करा नाही तर बंद नसेल करायचा तर त्या ठिकाणी तुम्ही सेफ्टी तरी काहीतरी लावा किंवा तो दिसला पाहिजे चढ उतारे या ठिकाणी ते केलं पाहिजे पुढं आल्यानंतर ऊसाचे गाडे कशी गाडी पास होणार ऊसाची आता शेतकऱ्यांचा ऊस चालू आहे जर पलीकडच्या बाजूचा गोटेबाच्या बाजूचा किंवा पिंपळे पोमनगरच्या त्या भागात येणारा जर जर शेतकरी आला तर त्याला चढाला उतरावं लागतंय रिवर्स मारायला लागतो कसं ती डबल टेलर बसणार याच्यामुळे काय करतो उसाचा टेलर वरला थेट उलटा निघतोय कुठपर्यंत तर शिवरी पर्यंत किंवा पाट्याच्या त्या ब्रिज पर्यंत एवढं उलट येणं किंवा गोटेमाचा चढ पास करून येणं खरं तर रिक्सी वाहतूक येणा याच्यामध्ये एखाद्याचा जीव जाऊ शकतो हे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी खरं तर पाहिलं पाहिजे पुढं आल्यानंतर ना तुमचा खळदपाट्याचं चालू आहे खरं तर शाळांचं निकष खळदपाटा असेल माझी महात्मा फुले विद्यालय शिवरीचं असेल शाळेच्या ठिकाणी केंद्रीय समितीने त्याच्यामध्ये आणि केंद्रीय शासनाचा नियम आहे केंद्रीय महामार्गाचा नियम आहे की ज्या ठिकाणी शाळा आहेत त्या ठिकाणी तुम्ही कंपल्सरी उड्डाण पूल आहे किंवा त्या ठिकाणी दुभाजक आहे किंवा दुभाजक तर नाहीच अंडरपास द्यायचाय दुभाजेक्ट ठेवायचंच नाही शाळेच्या ठिकाणी अंडरपास द्या किंवा उड्डाण पूल द्या तर शिवरीची शाळा आणि डीएमआय हे दोन्ही हायस्कूल आहेत हे बरेच वर्षपासून हायस्कूल आहेत ते काय आजचे नाहीत हे रस्ता नकाशा तयार व्हायच्या आधीपासून हायस्कूल आहेत ह्याच्यामध्ये त्यांनी व अंडरपास दिला तर तो डायरेक्ट खळद फाट्याकडे नेला तो शाळेच्या शेजारी देणं गरजेचं होतं आता तिकडून जर खळद फाट्याकडून जर जेजुरी साईडनी माणूस आला तर थेट खळद फाट्याकडे घुसतोय तिकडून येणारा माणूसच दिसत नाही कोणता सासवटकडून ना येणारा माणूस जो आहे किंवा उलट्या बाजून येणारा माणूस आहे तो दिसतच नाही डायरेक्ट खळतला गावात जाणारा माणूस तिथे अपघात होण्याची शक्यता डायरेक्ट थेट फाट्याला अपघात म्हणजे अंडरपास दिल्यामुळे तो थोडाफार शंभर मीटर अलीकडे पलीकडे जर केला असता तर थोडस क्रॉसिंगला संधी मिळाली असते शिवरीच्या शाळेला तेच केलं शिवरीच्या शाळेला तर अंडरपास ठेवलाच नाही आमची पहिली मागणी आहे की शिवरीच्या शाळेला तुम्ही अंडरपास दिला पाहिजे भले तू शंभर मीटर अलीकडं शंभर मीटर पलीकडं कुठेही द्या म्हणजे निळून फाटा आणि वाळून फाटा आणि शिवरीची शाळा ह्याच्यामध्ये सुवर्ण मध्ये कुठेतरी काढून तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी तुम्ही अंडरपास दिला पाहिजे अंडरपास झाला तर निळून ग्रामस्थांचा प्रश्न सुटतोय शिवरी ग्रामस्थांचाही प्रश्न सुटेल निळून वाळूज ग्रामस्थांचाही प्रश्न सुटेल म्हणजे तुम्ही जर अंडरपास एक केला किंवा त्याला अजून एक उड्डाण पुलाला जोडून उड्डाण पूल केला तर हे दोन्ही पैकी काहीतरी केलं पाहिजे निळून पाठवला तुम्ही आता दुबाजे कामचा आहे तो तो असं दुबाचे दोन दिवसामध्ये बंद करणार आहे अशी माझ्याकडे प्राथमिक माहिती कारण दोन दिवसामध्ये तो जर बंद केला तर माझ्या निळूनच्या शेतकऱ्याला उलट एकतर शिवरीला जावं लागणार कारण तो आता त्यांनी सर्विस रोड दोन दिवसापूर्वी पत्र दिले नंतर चालू केलाय शिवरीला सास रोड जायला त्याच्या अडचण येणार नाही पण जेजुरी साईडवर नाही आता माझ्या शेतकऱ्याला एक तर आई साहेब हॉटेलला तुम्ही दुभाजितला आई साहेब निळूच पाठ्यापर्यंत उलट यावं लागणार आहे नाही तर शिवरीला दोन किलोमीटर पुढे जायचं आणि दोन किलोमीटर परत रिटर्न यायचं म्हणजे चार किलोमीटरचा तुम्ही प्रवास माझा वाढवत म्हणजे आम्हाला गरज नसताना चार किलोमीटरचा प्रवास वाढवतोय त्याच्यापेक्षा तुम्ही अलीकडं कुठेतरी एक दुभाजक निळूच पाटा आणि वाढून पाठवले मध्यवड ठिकाणी काढून तू दुभाजी दिला पाहिजे तो जर दिला तर तो प्रश्न सुटेल आणि निळू निळूज फाटा ते आई साहेब ह्याच्यामध्ये तुम्ही सर्व्हिस रोड करताना स्थानिक शेतकऱ्यांची अडचण होणार नसेल तर त्यांना डिवायडर देण्याऐवजी साइडचे पट्टे द्या नाही तो बंद करा काय करा तुम्हाला जे शासनाला वाटेल त्यांनी त्या पद्धतीने करावा पण उलट्या साईडने यायचं म्हणलं तर आम्हाला दुसरा पर्याय नाही जर हा दिले तर विषय संपून जाईल म्हणजे ह्या ज्या मागण्या आहेत प्रमुख जेजुरीकडे जातानी तीच परिस्थिती बेलसर फाट्यावर थेट दिलाय त्याच्यामुळं खरं तर बळी गेले तुमच्या सेफ्टी वाईट नसल्यामुळे अशा काही ज्या मागण्या आहेत आमच्या त्याच्या संदर्भात शासनाने तात्काळ दखल घ्यावी अन्यथा जो जोपर्यंत आम्हाला लिखी स्वरूपात नॅशनल हायवे प्राधिकरणाकडून काय मिळत नाही तोपर्यंत तर उपोषण हे काही सोडणार नाही आणि शासनाने तर येण्याच्या आणि जोपर्यंत येत नाहीत आमच्याशी चर्चा करत नाहीत शेतकऱ्यांशी स्थानिक चर्चा कराव्यात त्यांनी चर्चा करून मध्यमार्ग मार्ग काढावा आम्ही काय म्हणत नाही आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत शेतकऱ्यांशी तुम्ही चर्चा करा सगळ्यांशी चर्चा करा आणि सगळ्यांचा चुवर्ण घ्या प्रत्येकाला अडचण होणार नाही प्रत्येकाचा प्रश्न निघला पाहिजे त्याच्यात निकाली निघला पाहिजे ह्या हिशोबात सगळ्यांशी चर्चा करा आणि मार्ग काढाव स्थानिक पातळीवर जागेवरती ग्राउंडवरती येऊन हे मार्ग जर काढले तरच ह्याच्यामध्ये प्रश्न निघू शकतात प्रश्न सोडवू शकतात माझा एक खळचाही प्रश्न तसाच प्रलंबित राहिलेला आहे गेल्या अनेक वर्षापासून नॅशनल हायवेने हा रस्ता बांधलाय रस्ता बांधत असताना अनेक शाळांच्या संदर्भातलं मी सांगितलं तशीच माझी रास करमाळ्या मधली एक शाळा आहे सरपंच आहे तिथे खळद त्यांनाही माहिती आहे खळदच्या सरपंचाला त्यांची रास करमाळ्याची शाळा आहे जिल्हा परिषदेची शाळा आहे जिल्हा परिषदे पहिली ते चौथीचे विद्यार्थी अंगणवाडीपर्स्त विद्यार्थी आहेत त्याला कुठेही वाल कंपाऊंड नाही तिथं कुठलाही डिवायडर नाही कुठलाही सेफ्टी नाही शाळेचे विद्यार्थी थेट रस्त्यावर येतोय त्यांनी कधी राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी किंवा ठेकेदारांनी कधी पाणी केली आहे का त्यांची काही तिथली पाणी केली नाही थेट रस्त्यावर येणारा विद्यार्थी त्याचा जर अपघात झाला तर ह्याला जबाबदार कोण हाही मोठा प्रश्न आहे त्या शाळेच्या संदर्भातल्या काहीतरी भूसंपादनाचाही मोठा प्रश्न आहे तो भूसंपादनाचा प्रश्न शासनाने मूळ शेतकरी असतील किंवा जिल्हा परिषदची शाळा असेल म्हणून तुला तरी समोरासमोर बसून तो प्रश्न मिटवला पाहिजे खरं तर राजकरमाळेच्या शाळेला केंद्रीय समितीने भेट दिली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की इथं काय केलं पाहिजे राजकरमाळे शाळा एवढी जवळ आहे की, की बिनतला आता तुमचा रस्ता लागला आहे आणि थेट विद्यार्थी आता शाळेचा थेट ह्याच्यावरती रस्त्यावरती येणार आहे त्याच्यामध्ये जर एखादा अपघात झाला तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मी आजच करतोय म्हणजे दोन्ही अधिकाऱ्यांना जर एखादा अपघात झाला तर भविष्यात यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची आज मला परवानगी या ठिकाणी द्यावी असं मी आता पत्र देणार आहे या स्टेटेला आणि जे पोलीस स्टेशन आहे तिथं सासवडचं पोलीस स्टेशन आहे त्या सासवड पोलीस स्टेशनला मी आज पत्र देणार की जर अपघात झाला तर याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने संबंधित ठेकेदाराची असेल तर त्यांनी सेफ्टी करायला पाहिजे ना तिथं काहीतरी खळदच्या शाळेला त्या रस्त्या शाळेला चौथीचे विद्यार्थी आहे त्यांना काय कळणार आहे अंगणवाडीचे विद्यार्थी आहे त्यांना काय आहे पालक उशिरा येतात शाळामध्ये काही सोडायला उशीर होतो काय वेळेस पालकांना विद्यार्थ्यांना तिथं जाण्याची सोय नाही त्यांना थेट गोटेमाळ रस्त्याच्या पलीकडच्या विद्यार्थ्यांना थेट गोटेमाळला वाळ जायला लागते किंवा थेट खळदच्या पुलाखाली वाळ जायला लागते त्याच्यामुळे याच्यामध्ये शासनाने मार्ग काढला पाहिजे हीही भूमिका आमची आहे धन्यवाद मी खळदचा सरपंच प्रदीप शिवाजी यादव नॅशनल हायवेबाबत आमच्या काही तक्रारी आहेत तक्रार नंबर एक आम्हाला जो गोटेमाळ रस्त्यावर जो हे ठेवलाय डिवायडर ठेवलाय तो आम्हाला मान्य नाही तो एकदम चढावरती आहे मोट मोठमोठ्या गाड्यांनी वळून कसं जायचं वरून येणाऱ्या उतारावून येणाऱ्या गाड्या एवढ्या स्पीडमध्ये येत्या की ॲक्सिडेंट होण्याचे प्रमाण जास्त प्रमाण होईल तिथं आणि दुसरी गोष्ट आम्हाला शिवरी शाळेपाशी आमच्या गावातील बरीचशी मुलं अंडरपास येतात शाळेला त्याकरता आम्हाला तिथे एक अंडरपास पाहिजे आणि सर्व्हिस रोड सर्व्हिस रोड बी पॅक बंद पाहिजे आम्हाला उलटा प्रवास जास्त प्रमाणात होतोय आता नागरिकांचा त्यामुळे अॅक्सिडेंटचे प्रमाण जास्त प्रमाणात होणार डिवायडर बंद केल्यामुळे डिवायडर बंद केल्यामुळे आणि रोडची लेवल कुठंच नाहीये खाली खालीवर सगळा रोड गाडी एकदम स्पीड मध्ये चालत हक्क मारत चालते आमचा जाहीर पाठिंबा आहे मी वासुदेव बाळासो लिंबोरे शिवरी या आय माझा देवस्थानचा उपाध्यक्ष हे जे हायवेचं काम चालले हायवेचं काम चालू असताना एमआय मंदिरापाशी आम्ही डबल ब्रिज मागवतो यांनी आम्हाला कुठल्या ब्रिज दिलेला नाही हे पुढल्या विश्वासात घेत नाहीत कुणाचं काही ऐकत नाही ग्रामपंचायतीचं ऐकत नाही ग्रामस्थांचं ऐकत नाहीत दुसरा विषय असा शाळेपशी महात्मा ज्योतिरा फुले शाळा आहे तिथं अंडरपास पाहिजे त्याचा बी अजून काही विषय झालेला नाही तिथं युटर्न होता तो सुद्धा बंद केला वाळूच फाट्यावर पत्र भाऊ तीस करा सगळे रोडची कुठं क्वालिटी नाही सगळी नाक मोडी वळण येत रोडला खालीवर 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 त्यासाठी आमचे मित्र बनकर शेट्टी यांनी के उपोषण केलंय त्या उपोषणाला आमचा शिवरी ग्रामतर्फे पाठिंबा आहे त्यांच्या खांदा लावून ला आम्ही उपोषणाला बसलेलो आहे जोपर्यंत की साहेब लोक आमच्या विचार आम्हाला विचार घेत नाही तो तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही ना